बऱ्याच वेळा आपला साबुदाणा भिजवायचा विसरून जातो, तर अशा वेळी पटकन तयार होणारा हा साबुदाणा वडा कसा बनवायचा तो आज आपण बघणार आहोत. अजिबात साबुदाणा न भिजवता अवघ्या दहा मिनिटात तयार होतो, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला भाजायचा वगैरे नाही आहे, हा कच्चाच साबुदाणा मी एक वाटीभर घेतलेला आहे. आता हा मिक्सरमधनं आपण बारीक वाटून घेणार आहोत. साबुदाणा वाटताना तो एकदम बारीक फाईन पावडर होत नाही, तर हलकीशी रवाळ पावडर होते. इथं बघू शकता हलकंसं र बारीक रवा जसा असतो ना त्याप्रमाणे हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये हा बारीक केलेला साबुदाणा आहे तो घालून घेते. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचाभर जिरे घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडनं साबुदाणा रात्री भिजत घालायचा विसरतो, तर अशा वेळी पटकन नाश्त्यासाठी किंवा उपवासासाठी हा झटपट तयार होणारा साबुदाणा वडा आहे. आता इथं मी एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही मिरची वापरली तरी पण चालेल. आणि इथं तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. हे हाताने स्मॅश करून आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. तुम्ही खिसून वापरले तरी पण चालतील, पण हे चांगले मऊसूत शिजले गेलेले आहेत, त्यामुळे मी इथं हातानंच हे मऊसूत करून घेते. आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता साबुदाणा आणि बटाटा आहे तो आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. हा सुद्धा तेवढाच क्रिस्पी होतो आणि बऱ्याच वेळा आपला साबुदाणा वडा करताना साबुदाणा तेलात टाकला, वडा तेलात टाकला की साबुदाणा एखादा फुटला जातो. तर अशा ह्या पद्धतीनं जर तुम्ही केला तर तो अजिबात फुटत नाही आणि छान असा क्रिस्पी तयार होतो. आता थोडं थोडं पाणी घालून हा आपल्याला एकजीव पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात जेवढं तुम्ही पाणी वापराल ना तेवढं कमीच आहे, कारण साबुदाणा आहे त्यात स्टार्च असतं, त्यामुळे पाणी आहे ते खूप ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळे तुम्ही लागेल तसं ह्याच्यात पाणी ॲड करा. साधारण मला अर्धी ते पाऊण वाटी इथं पाणी लागलेलं आहे आणि हळूहळू गोळा तयार होतो, त्यामुळे तुमच्या क्वांटिटीनुसार जेवढं तुम्हाला पाणी लागेल तेवढं तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करा. आता इथं दाखवते, पाऊण वाटी साधारण मला इथं पाणी लागलेलं आहे. आता थोडंसं हातावर पाणी घेऊन तुम्हाला ज्या आकाराचा वडा हवा आहे त्या आकाराचा आपण इथं वडा हलकासा दाबून हातावर दाबून तयार करून घ्यायचा आहे. जास्त मोठे करायचे नाहीत किंवा जाडसर करायचे नाहीत, अगदी हलकेसे मीडियम साईजचे आणि असे पातळच करायचे आहेत.
आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं मी हे वडे तयार करून घेते. या पद्धतीने सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. तो ते करत असतानाच कढईमध्ये तेल तापवत ठेवलं होतं. तेल छान तापलेलं पाहिजे. तापले झालं तेल चांगलं तापलं की मग गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहेत. वड्याची खालची बाजू पूर्णपणे एकसारखी सेट झाल्यानंतर मगच आपल्याला ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता वडा अजिबात फुटला जात नाही आहे. आणि एक एक किंवा कढई जर मोठी असेल तर दोन दोन तीन तीन करून तुम्ही सोडा. आता एक बाजू आपली पूर्ण झाली की मग ह्याला आपण पलटी करून घ्यायचं आहे. अगदी छान फुलला जातो आणि आतून पण छान असा शिजला जातो. मीडियम गॅसमध्ये तळल्यामुळे आतील पण साबुदाणा आहे तो छान असा म्हणजे छान असा तळला जातो, नाहीतर मग आतून कच्चा राहिला जातो. कलरसुद्धा बघू शकता खूप छान आलेला आहे. आता इथं मी काढून घेते आणि याप्रमाणेच आपण हे सर्व वडे आहेत ते उरलेले तळून घेणार आहोत. बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे आणि अजिबात तेलामध्ये फुटलेलं नाही आहे. आता एका वेळेलाच मी हे दोन दोन तीन तीन असे तळून घेणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात हे वडे तयार होतात. जर साबुदाणा विसरला असेल किंवा घरात वरई वगैरे नसेल तर अशा वेळात हे आपण उपवासासाठी पटकन तयार करू शकतो. तर इथं मस्त असे आपले हे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून पण छान असे तळले गेलेले आहेत. तुम्ही या एकादशीला नक्की ट्राय करा आणि कशी वाटली माझी रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.